Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. तुमच्या मनातल्या सगळ्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या लवकरच स्वामी महाराज पूर्ण करोत. जर काही तुम्ही अडचणीत असाल तर त्यातून सुद्धा तो स्वामी महाराज तुम्हाला लवकरच बाहेर काढूत, हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी जर तुम्ही सुद्धा माझ्यासारखे स्वामी भक्तच असाल आणि तुम्हाला सुद्धा स्वामींचे व्हिडिओ पाहायला आवडत असतील, स्वामींविषयी माहिती जाणून घ्यायला तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. सबस्क्राईब करायचं आहे आणि त्याचबरोबर बेल आयकॉनसुद्धा प्रेस करायचं आहे, जेणेकरून ऑलवरती प्रेस करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला माझे सगळे व्हिडिओ व्हिडिओ पोस्ट केल्या केल्या तुमच्या स्क्रीनवरती दिसतील आणि तुम्ही ते पाहू शकाल. तर मंडळी, आजच्या व्हिडिओचा विषय अगदी सोपा आहे. या अगोदरसुद्धा आपण एक व्हिडिओ या विषयावरती पोस्ट केलेला आहे. तर हे पहा मंडळी, आपण संसारिक माणसं आहोत आणि प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही अडीअडचणी असतात, काही प्रॉब्लेम्स असतात. असं नाही की आपल्याकडे पैसा आहे किंवा सगळ्या सुखसोयी आहेत, भौतिक सोयी आहे, सुखसोयी आहेत आणि आपण सुखी आहोत, असं काही नसतं. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही प्रॉब्लेम्स हे नेहमी चालूच असतात. पण अशा वेळी मग काय होतं की आपली रात्रीची झोप जी असते ती उडत असते आणि त्याचबरोबर आपल्या आयुष्यातले प्रॉब्लेम्ससुद्धा वाढत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामींचा असा एक मंत्र पाहणार आहोत की जो मंत्र जर रात्री झोपताना तुम्ही फक्त अकरा वेळा तुम्ही तो बोललात तर नक्कीच तुम्ही तुमच्या प्रॉब्लेम्समधून बाहेर पडाल आणि अगदी पुढच्या तीन दिवसांमध्ये स्वतःमध्ये झालेला फरक आणि तुमची जी सभोवतालची परिस्थिती आहे त्यामध्ये झालेला फरक तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर याची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर प्लीज जर तुम्हाला सुद्धा असे काही प्रॉब्लेम्स असतील, अपयशाला तुम्ही घाबरत असाल, तुम्हाला कुठल्याही प्रकारची अनामिक भीती तुमच्या मनामध्ये असेल, तुमच्या आयुष्यामध्ये खूप सारे प्रॉब्लेम्स असतील, तुम्हाला काही सुचत नसेल, मन तुमचं सैराभैरा झालेलं असेल किंवा मन विच विचलित झालेलं असेल, काय करू आणि काय नको असं झालेलं असेल आणि स्वामी भक्तीसुद्धा तुमचं मन लागत नसेल, तर हा एक प्रयोग तुम्ही फक्त रोज रात्री करायला सुरुवात करा. निश्चितच तुम्हाला तीन दिवसातच फरक दिसणार आहे. तुमच्या स्वतःमध्ये, तुमच्या व्यक्तिमत्वामध्ये सुद्धा फरक पडणार आहे. त्याचबरोबर तुमच्या सभोवतालची जी परिस्थिती आहे ना ती सुद्धा तुमच्या या एका बदलामुळे पालटणार आहे. तर व्हिडिओ हा स्किप न करता संपूर्ण पहा. तर मन मैत्रिणींनो, काय होतं की आपण सगळे स्वामी भक्त रोज स्वामींची कुठल्या ना कुठल्या पद्धतीने सेवा करत असतो. जशी आपल्याला होईल तशी. अगदीच रोजची नित्यसेवा आपल्याला करायला जमली नाही तरीसुद्धा जेवढी आपल्याला सेवा करायला जमेल, जेवढं स्वामींचं नामस्मरण करायला जमेल, स्वामींना आपल्या गोष्टी शेअर करायला जमतील, अशा प्रकारे आपण कुठल्या ना कुठल्या पद्धतीने स्वामींची सेवा करत असतो. आणि तरीसुद्धा आपल्या आयुष्यामधले जे प्रॉब्लेम्स असतात ना ते वाढतच जातात. आता बरेच स्वामी भक्तांचे अनुभव असे असतात की मी स्वामी सेवा सुरू केलेली आहे, <clears throat> आणि तेव्हापासूनच माझे प्रॉब्लेम्स अजून जास्त वाढलेले आहेत. तर हे असं का होतं? तर हे असं अशामुळे होत असतं की स्वामी महाराज आपली परीक्षा घेत असतात की कितपर्यंत आपण त्यांच्या सेवेमध्ये टिकून राहत आहोत आणि त्यामुळे इथेच आपण चुकतो. आपण स्वामी सेवा सोडून देतो आणि स्वामींवरचा आपला विश्वास आपण ठेवत नाही, स्वामींवरती विश्वास तो आपला कमजोर होतो आणि इथेच आपली चूक होत असते. तर एक गोष्ट लक्षात घ्या, स्वामी सेवेत एकदा का तुम्ही आलात ना, तुमच्यावरती स्वामी कितीही दुःख देतील, तुम्हाला खूप सारे प्रॉ प्रॉब्लेम्स अडचणी तुमच्या आयुष्यामध्ये येतील, पण स्वामी तुमची साथ कधीही सोडणार नाही. त्या प्रॉब्लेम्समधून फक्त स्वामीच तुम्हाला बाहेर काढतील, हा माझा स्वतःचा विश्वास आहे. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवायची, जेव्हा तुम्ही स्वामी सेवा करता तेव्हा जर तुमच्या आयुष्यामध्ये खूप सारे प्रॉब्लेम्स यायला सुरुवात झाली किंवा तुमचं तुमच्या स्वामी सेवेमध्ये मन लागत नाही, तुमच्या अडचणी जर अजूनच वाढू लागल्या तर समजून जायचं की स्वामी आपली परीक्षा घेत आहेत. आणि तेव्हा खऱ्या अर्थानं स्वामी सेवेला तुम्ही खऱ्या अर्थाने सुरुवात करायची आणि खूप साऱ्या स्वामी सेवेला तुम्हाला सुरुवात करायची आहे. स्वामींना आपल्या भक्ताकडून कुठल्याही म्हणजे गोष्टीची अपेक्षा नसते, फक्त आपण त्यांची निर्मळ आणि शुद्ध अंतःकरणाने सेवा केली एवढंच करावी हे स्वामींना हवं असतं. आणि ही जर सेवा आपण निर्मळ आणि शुद्ध अंतःकरणाने केली तर ते स्वामींपर्यंत पोहोचत असते. पण तरीसुद्धा आपण रोजची स्वामी सेवा करून सुद्धा आपल्या आयुष्यामधल्या अडचणी संपत नसतात. आपलं मन सैरभैर होत असतं, आपलं मन विचलित होत असतं, आपल्याला अनामिक भीती सतत मनात असते, अपयशाची भीती आपल्या मना मनामध्ये असते किंवा सतत कुठलं तरी संकट माझ्यावर येते किंवा कुठल्याही आर्थिक समस्या असतील, अगदी अगदी संसारिक गोष्टी असतील, नवरा बायकोची भांडणं असतील, मानसिक त्रास तुम्हाला होत असेल तर हा छोटासा प्रयोग तुम्हाला प्रत्येक रात्री करायचा आहे. आणि तुम्हाला नक्कीच सांगते, आता समजा जर तुम्हाला कुठला आजार असेल तर एखाद्याला मोठा आजार असू असू शकतो किंवा एखाद्याला मानसिक आजार असू शकतो, कुठलाही आजार असू असू शकतो. हा प्रयोग तुम्ही नक्की करायला सुरुवात करा. तुमच्यामध्ये झालेला बदल तुम्हाला पुन्हा जगायला नवीन उमेद देणार आहे. तर अगदी छोटी गोष्ट आहे ही, फक्त तुम्ही ती करायला आजपासूनच चालू करा. जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ पाहाल तर सगळ्यात अगोदर आपल्याला ज्या दिवशी तुम्ही सुरुवात करणार, तर रोजची तुम्ही स्वामी सेवा करत असालच, पण जर नसेल का नसाल करत आणि तुम्ही पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत असाल आणि अगदी मोठ्या संकटात तुम्ही असाल, मोठ्या आजारात तुम्ही असाल आणि आता तुम्हाला खूप भीती वाटत असणार आहे की आता मी यातून कसं बाहेर पडणार, तर हा प्रयोग तुम्ही आजपासूनच चालू करा. तर सकाळी लवकर उठून स्वामींची रोजची जी काही नित्यपूजा आहे ती करा, रोजची तुमची दैनंदिन कामं करा. स्वामींच्या सेवेपासून जर तुम्ही तुमच्या सुरुवात दिवसाची सुरुवात केली ना तर पूर्ण दिवस तुमचा खूप छान जाणार आहे. भले अपयश येतील, संकट येतील, येतच राहणार ते. मान माणसाचं आयुष्य तसं आहे. प्रत्येकाच्या अगदी देवाला सुद्धा परीक्षा चुकलेल्या नाही आहे, देवाला सुद्धा त्यांच्या म्हणजे कठीण काळ चुकलेला नाही. तर आपण तर माणूस आहोत, आपल्या कर्माचे भोग जे मागच्या जन्मी आपले भोग असतात तेच या जन्मी आपल्याला भोगावे लागत असतात. त्यामुळे ते तर चुकणार नाही, पण त्याची तीव्रता, आपल्या प्रारब्धाची तीव्रता कमी करण्याचं सामर्थ्य फक्त श्री स्वामी समर्थ महाराजांमध्ये आहे. त्यामुळे दिवसाची सुरुवात स्वामी सेवेने करा, स्वामी नामाने करा. घरामध्ये सतत नामस्मरण चालू ठेवा. जर तुम्ही तोंडाने म्हणू शकत नसाल तर रेकॉर्डिंग चालू ठेवा. स्वामी समर्थ नामाचा जप तुम्ही तोंडाने करू शकता. अगदी काम करता करता सुद्धा स्वामी समर्थ नामाचा जप करू शकता. नामस्मरणाला कुठलेही बंधन नाही, तुम्ही कुठेही नामस्मरण करू शकता. <clears throat> तर सकाळी सुरुवात झाल्यानंतर संध्याकाळी सुद्धा आपल्याला दिवाबत्ती, धूप, अगरबत्ती सगळं आपल्याला स्वामींना दाख म्हणजे दा लावायचं आहे. स्वामींसमोर नैवेद्य आपल्याला दाखवायचं आहे. आणि त्याचबरोबर सगळी तुमची संध्याकाळची कामं आवरून जेवण आवरा. तुमची आपल्या बायकांची घरातली भरपूर कामं असतात, संध्याकाळी भांडी घासणं असेल, अगदी कुटुंबाची सगळी कामं आवरेपर्यंत इकडे लक्ष देऊ नका, तुमची सगळी कामं करा. कारण स्वामी असं कधीच म्हणणार नाहीत की कामं सोडून तुम्ही माझी सेवा करा, कारण आपल्या कामातच आपली सेवा स्वामी पाहत असतात. त्यामुळे सगळी तुमची रोजची सेवा करून घ्या आणि त्यानंतर झोपण्याच्या अगोदर फक्त स्वामींसमोर बसा आणि आपल्याला एक वेळ स्वामींसमोर बसून आपल्याला एक माळ स्वामी समर्थ नामाचा जप करायचा आहे. जर अगदीच तुम्हाला एक माळ शक्य नसेल तर अकरा वेळा तरी श्री स्वामी समर्थ नामाचा जप करायचा आणि त्यानंतर आपल्याला स्वामींना मुजरा करून थेट आपल्या बेडरूममध्ये यायचं आहे की किंवा जिथे तुम्ही झोपता तिथे तुम्हाला यायचं आहे, तुमच्या अंथरुणावरती यायचं आहे आणि तिथे येऊन आपल्याला मांडी घालून व्यवस्थित बसायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला डोळे बंद करून आपल्या दोन भुवयांच्या मध्ये आपलं लक्ष केंद्रित करायचं आहे आणि एकदम एकाग्रतेने स्वामींना स्वामींचं नाम घेऊन आपल्याला श्री स्वामी समर्थ म्हटल्यानंतर आपल्या डोळ्यासमोर स्वामींची मूर्ती ही येतेच येते, स्वामींचा फोटो हा येतोच येतो. फक्त एकाग्रता पाहिजे, कारण संध्याकाळचीच वेळ अशी असते की ज्यावेळी आपलं मन खूप एकाग्र असतं. आणि अशा रीतीने त्याच अवस्थेत जेव्हा तुमच्या डोळ्यांसमोर स्वामी महाराजांचा फोटो येईल तेव्हापासूनच व्हिडिओमध्ये दिसतोय इमेजमध्ये तो तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र अकरा वेळा तुम्हाला म्हणायचा आहे. तर हा छोटासा प्रयोग तुम्ही रोज करून पहा आणि हा एक मंत्र तीन दिवसात तुमचं आयुष्य बदलून टाकणारा ठरणार आहे. तशाच एकाग्र अवस्थेमध्ये बसून म्हणजे जसं की मी सांगितलं, दोन भुवयांच्यामध्ये लक्ष केंद्रित करून त्याच्यासमोर आपल्या डोळ्यांसमोर स्वामी महाराजांची मूर्ती किंवा फोटो यायलाच हवा आणि तो येतोच जेव्हा आपण अगदी मनापासून आर्ततेने स्वामींना हाक मारतो आणि त्याच अवस्थेत स्वामींचा फोटो आपल्या डोळ्यासमोर आल्यानंतर लगेचच आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या तारक मंत्राची सुरुवात म्हणायला स्व तारक मंत्र म्हणायला सुरुवात करायची आहे. आणि निशंक होई रे म्हणा, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे म्हणा. तर अशा प्रकारे आपल्याला स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र म्हणायला चालू करायचा आहे. आणि अगदी पाच मिनिटांमध्ये आपला अकरा वेळा तारक मंत्र म्हणून होतो. त्या समाधी अवस्थेतच आपल्याला तो तारक मंत्र म्हणायचा आहे. अगदी स्वामींच्या जवळ नेणारी ही सेवा तुम्हाला करायची आहे. आणि जेव्हा तुम्ही सकाळ उठाल तेव्हा तुम्हाला तुमच्या सभोवतालची सगळी परिस्थिती बदललेली दिसणार आहे. कारण जेव्हा आपली मनस्थिती बदलते तेव्हाच आपली परिस्थिती आपण बदलू शकतो. त्यामुळे कुठल्याही गोष्टीला हारून बसायचं नाही, कधी कुठल्याही गिवअप कधी करायचं नाही. कितीही आयुष्यामध्ये कुठलीही गोष्ट तुमच्याकडून कोणी हिरावून नेली तरी कधी हरून बसू नका किंवा आता सगळं संपले असं समजून बसू नका. नव्यानं पुन्हा उमेदीनं उभं राहा, नव्याने पुन्हा सुरुवात करा आणि स्वामींची शक्ती जर आपल्यासोबत असेल तर कुठलीही गोष्ट आपण आपल्या आयुष्यामध्ये मिळवू शकतो. हा विश्वास स्वतःला द्या. दुसऱ्यांना कुठल्याही गोष्टी सिद्ध करण्यासाठी तुम्ही जगू नका किंवा काही करू नका. स्वतःला सिद्ध करायचं ते स्वतःसाठी सिद्ध करायचं आणि स्वामींची सोबत असेल तर तुम्ही कुठलीही गोष्ट मिळवू शकता. हा स्वामींचा श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र फक्त रोज रात्री झोपताना अकरा वेळा म्हणा आणि तुम्ही परक फरक अनुभवा. तुमच्या आयुष्यात जे अपयश असेल, कसली अनामिका भीती तुमच्या मनामध्ये असेल, कुठल्या आजारपणाची किंवा कुठल्या मोठ्या आजाराची भीती असेल तर ती नाहीशी झाल्याशिवाय राहणार नाही. तर मंडळी, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला का? आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि आपल्या मित्रमैत्रिणींनासुद्धा शेअर करा. त्याचबरोबर असेच व्हिडिओ आपले पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.